गुरुवारी पहाटे 5 वाजेपासून ६५०० किलोची खिचडी बनवण्याची लगबग सुरू झाली. 3 तास 5 क्विंटलपेक्षा अधिक लाकडांच्या ऊर्जेतून खिचडी तयार करण्यात आली. संपूर्ण परिसरात खिचडीची दरवळ पसरली होती. हा उपक्रम एमजीएम विद्यापीठातील हॉटेल मॅनेजमेंट आणि नागपूरचे प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांच्या प्रयत्नातून पूर्ण झाला.
विद्यार्थी, कर्मचाऱ्यांसह शहरातील 14,000 नागरिकांनी आस्वाद घेतला. या अभिनव उपक्रमाची एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. एशिया बुक ऑफ रेकॉर्ड्सच्या न्यायनिर्णय प्रमुख रेखा सिंग यांनी खिचडी बनवणाऱ्या विक्रमाचे प्रमाणपत्र प्रदान केले. विद्यापीठाचे कुलपती अंकुशराव कदम, अनुराधा कदम, कुलगुरू डॉ. विलास सपकाळ, कुलसचिव डॉ. आशिष गाडेकर, अधिष्ठाता डॉ. हरिसिंग शिंदे, डॉ. विजय देशमुख, डॉ. रेखा शेळके, आयएचएमचे डॉ. कल्पेश मंगल यांची उपस्थिती होती. ही खिचडी हलवण्यासाठी तब्बल 22 किलो वजनाचा उलथणे होते. सर्वसामान्य कोचा उचलणे कठीण होते. खिचडी बनवण्याचा जगामध्ये प्रथम विक्रम 2000 साली झाला होता. त्यानंतर आज एमजीएमच्या हॉटेल मॅनेजमेंटच्या विद्यार्थ्यांनी तांदूळ, विविध डाळी, भाज्या, तुपासह 22 घटकयुक्त व्हेजिटेबल्सची खिचडी तयार करून विश्वविक्रम केला. खऱ्या अर्थाने विचाराला कृतीत उतरवून एकाच संदेश दिल्याचे शेफ विष्णू मनोहर यांनी विश्वविक्रमाची नोंद झाल्यानंतर सांगितले. खिचडी बनवण्याच्या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती. त्याचवेळी शहरातील अनेक नागरिकांनी खिचडीचा विक्रम पाहण्यासाठी, खिचडीची चव खाण्यासाठी गर्दी देखील यावेळी केली होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.